नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं होतं, ज्यामुळे शासनाने नुकसानीची तीव्रता लक्षात घेऊन विविध माध्यमातून पीक विमा हा मंजूर केला होता. शासनाने जवळपास 7629 कोटी रुपये एवढा पीक विमा मंजूर केला होता आणि त्यापैकी 5469 कोटी रुपयांचं वाटप हे पहिल्या टप्प्यात या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे उर्वरित पीक विमा जो आहे त्याचं जे वाटप आहे ते बीड पॅटर्ननुसार होणार आहे, म्हणजेच कप अँड कॅप मॉडेलनुसार या विम्याचं वितरण या ठिकाणी होणार आहे. म्हणजे याच्यासाठी प्रपोर्शन जे आहे ते 80:110 ह्या प्रपोर्शनने हे वाटप होणार आहे. जर तुमचं नुकसान हे 110%पेक्षा जर जास्त असेल तर ती नुकसान भरपाई ही राज्य सरकार देणार आहे आणि जर 80%पेक्षा जर कमी असेल तर उर्वरित रक्कम ही राज्य शासन या ठिकाणी पुन्हा एकदा घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, आता मिळणारा जो पीक विमा आहे त्यामध्ये जी प्रमुख कंपनी आहे ती ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आहे आणि याच कंपनीच्या माध्यमातून सुमारे 1927 कोटी रुपयाची मागणी ही राज्य शासनाकडं केली होती आणि राज्य शासनाने त्याला आता मंजुरी दिलेली आहे. तर आता हा विमा राज्यातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यामध्ये प्रामुख्याने सर्वात जास्त जी रक्कम आहे ती अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. त्यासोबत नाशिकमध्ये 656 कोटी, जळगावमध्ये 470 कोटी, सोलापूरमध्ये 2 कोटी 66 लाख, साताऱ्यामध्ये 27 कोटी 73 लाख, चंद्रपूरमध्ये 80 लाख आणि सर्वात जास्त अहमदनगरमध्ये 713 कोटी रुपये एवढ्या रुपयांचं या ठिकाणी वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. याच्यामुळं आता राज्य शासनानं मंजूर केलेली जी रक्कम आहे 1927 कोटी रुपये ही लवकरच कंपनीकडे पाठवली जाईल आणि येत्या 5 ते 6 दिवसाच्या कालावधीमध्ये ही रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता विषय असा आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि दसऱ्याच्या नंतर ही आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे दसऱ्याच्या अगोदर ही जी रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा हा राज्य शासनाचा मानस आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं खरीप हंगाम 2023च्या संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन योजनेसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.